Panhala तालुक्यातील सेवानिवृत्त शिक्षक उत्तम शंकर मोरे हे गेल्या काही दिवसांपासून सावकारकीचा व्यवसाय करत आहेत अशी तक्रार झाली. त्यानंतर जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या वतीनं त्यांच्या घरावर छापा टाकून झाडाझडती घेण्यात आली. या कारवाईमध्ये उत्तम मोरे यांच्या घरी काही आक्षेपार्ह कागदपत्र सापडल्याचं जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या वतीनं सांगण्यात आलं.
Panhala तालुक्यातील आवळी इथं राहणारे उत्तम शंकर मोरे सेवानिवृत्त शिक्षक आहेत. या परिसरातील कांडी कोळसा व्यावसायिकांना ते व्याजानं पैसे देतात अशी चर्चा आहे. खाजगी सावकारी करणाऱ्या उत्तम मोरे यांनी आपली पिळवणूक केल्याची तक्रार panhala तालुक्यातील पिंपळेतर्फ सातवे इथल्या स्वप्नील तानाजी सावंत यांनी केली. त्यानंतर जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या वतीनं मोरे यांच्या घराची झाडाझडती घेण्यात आली. त्यावेळी मोरे यांच्या घरात सोळा जणांना कर्जाऊ पैसे दिल्याचे कागद, चार कोरे धनादेश तर काही दुचाकींचे आरसी बुक सापडले. याबाबत स्वप्नील तानाजी सावंत यांच्याकडे विचारणा केल्यावर त्यांनी सन दोन हजार वीस साली मोरे यांच्याकडून पंधरा टक्के व्याजदरानं पंचवीस लाख रुपये घेतल्याचं सांगितलं. या व्यवहारापोटी त्यांना दोन हजार बावीस सालापर्यंत एकवीस लाख तेवीस हजार रुपये रोख स्वरूपात तर अठ्ठावीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये कांडी कोळशाच्या स्वरूपात परत दिले. एकूण पन्नास लाख अकरा हजार रुपये मोरे यांना परत देऊनही त्यांनी आणखी तेरा लाख रुपये देण्यासाठी तगादा लावल्याचं सांगितलं. या तक्रारीनंतर मोरे यांच्या घरावर छापा टाकण्यात आला अशी माहिती जिल्हा उपनिबंधक निळकंठ खरे यांनी दिली.